बाजार बंद, नवीन बाजार बंद केलाय का?
आणि मी तुम्हाला जाऊ देणार नाही,
काय सांगतोस? ए जाऊ दे ग बघ,
थोडं सुद्धा जाऊ देणार नाही.
एवढं जाऊ दे की, एवढं एवढं जाऊ दे की.
काय तेवढं सुद्धा जाऊ देणार नाही.
ए ए बाबा, अरे एवढं जाऊ दे, एवढं
हा, तेवढं सुद्धा जाऊ देणार नाही,
एवढं पण जाऊ देत नाही.
तेवढं सुद्धा जाऊ देणार नाही.
आता काय ग करायचं? एवढं जाऊ दे की, एवढं एवढं जाऊ दे, एवढं
तेवढं जायसाठी लय हरकलेस ग, पण तेवढं सुद्धा जाऊ देणार नाही.
एवढं पण नाही. आता काय ग करायचं? एवढं बी नाही म्हणतोय.
आता असं करतोस का? कसं ग?
एवढंच जाऊ दे, एवढंच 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 जाऊ दे.
एकदा सांगितलं ना नाही म्हणून.
आता नाही म्हणू नकोस, लय बारीक केलं एवढं एवढं.
का मी तुला जाऊ देणार नाही म्हणजे नाही,
हा
मी जाऊ देणार नाही म्हणजे नाही.
जाऊ देत नाही म्हणतोय. आता काय करायचं?
मला सांग
असं करूया, नव येण्याचे रस्ता अडवलाय का नाही? तो का अडवलाय, कशा पाय अडवलाय? इथं लोक एवढं सुद्धा नाही एवढं एवढं केलं, एवढं तरी नाही. तुझ्या आमचा रस्ता अडवणार असा कोण?
म्हणजे मी कोण आहे म्हातारी? अगं ज्यानं तुम्हाला केलं तो मी.
तुम्हाला केलं सगळ्यांना सगळ्यांना.
हो, सर्वांना केलं, सगळ्याला सगळ्याला.
हिला किती वाजता केलंस?
तिला रात्री दहा साडे दहा वाजता.
लगेच जेवले लगेच.
हो, लगेच.
आणि हिला
तिला
तिच्या ध्यानात आलं केलेलं.
म्हातारी तिला साडे अकरा पावणे बाराच्या टायमात
अर्ध्या पाऊण तासाचा गॅप टाकून हिला लय जाचला, हिला लय जाचलंय वाटत.
हा
तिला किती वाजता केलं?
तिला करेक्ट एक वाजता, एकला
एकला म्हणजे सरकार अर्ध्या तासाचा गॅप आहे.
आई
आणि हिला
जागा बदलून उभा राहिली ती.
म्हणजे केलं केलेलं कुणाला कळू नये म्हणून.
म्हातारी लगेच दहा मिनिटात
हिला आईला केले म्हणून लयच वाळायला लागले.
केलं म्हणजे केलंच.
तिला लय केले काय म्हणजे लय वाळायला लागले म्हणून म्हणलं.
हो हो, काय अगं तिचं शरीरच तसं आहे.
आणि हिला
अगं तिला सुद्धा केलं.
अगं केलं,
हिला केलीस?
तिला सुद्धा केलं,
हिला केलं? अरे तुला जनाची नाही मनाची लाज वाटाय पाहिजे. हे नाही केलं, हिला केलं.
केलं केलं.
अरे तुझ्या लेकरागत आहे, त्याला केलं म्हणतोस.
अगं तिला सुद्धा केलं,
आणि हिला
तिला सुद्धा केलं,
केल्यामुळे तिचं नाक लय वळवळायला लागलं, सर्दी झाली वाटतं. आणि हिला
तिला सुद्धा केलं.
तिला केलंस?
होय. काय ग म्हातारी, काय तुझ्या मनात काय आलंय ग?
मला केलंस का?
म्हातारी, तुला पहाटे चार वाजता केलं, त्यावेळी तुझी अवस्था पाक बिघडलेली होती, तुझी बेकार अवस्था होती.
नाही काय सगळं पाक
हा
लय लय झालं असं.
ते बेकार
डबरी पडली होती का काय वाचून
बहुतेक बहुतेक हो
कुठे पडलं होतं तासापासून?
हो.
तेव्हा मी म्हणत होते का, तेव्हा मी म्हणत होते का
काय ग केलं म्हणजे काय ग?
काय केलं?
अगं ज्यानं तुम्हाला निर्माण केलं तो मी.
मग सांगाय तोंड होतं का? केलं केलं हिला केलं तिला केलं सांगते तोंड वर करून. आणि मग तो आता म्हणजे निर्मावालाच काय?
नाही नाही, या जगाचा जगनायक.
हो बाई, जगाचा जग नाही. अगं हे उमाजी नायकाचा पुतण्या, त्याने बंडखोर आणि याने दरोडेखोर.
अगं तो नाही.
मग
या करंगळीने मी काय केलं? हो
तुला माहिती नाही हे काय केलं ते. पोर बाळ शाळेला जायची, एकटाच घरी असायचा, बायको दुटीला जायची. आणि काय करायचा, धर कोंबडी की खलाट, धर कोंबडी घाल मोठं, धर कोंबडी घाल मोठं. अंडी बघाय, अंडी बघत होता
ते नाही, या करंगळीने मी काय केलं? ज्याला गोवर्धनगिरी पर्वत म्हणतात त्या करंगळीने मी उचलला, तोच मी गोवर्धन गिरधारी मोहन मुरलीवाला.
म्हणजे अगं गिरधारी आपला देव, आवडता देव. अगं कृष्ण कृष्ण देवा, ए देवा, अरे माझ्या देवा,
काय ग? आता ओळखलं हिनं बरोबर. आता माया करायला लागली माझी म्हटल्याच्या नंतर ओळखलं तू.
आपला देवा
देव आहे देव.
देवा, अरे माझ्या लाडके देवा,
हो काय ग?
ए देवा,
काय
अरे माझ्या लाडक्या देवा, अगं बाई माझ्या लाडक्या देवा,
कातडे काढतेस मग?
देवा, ए देवा,
हो. काय ग म्हातारे?
आंघोळ करून किती दिवस झाले?
मी देव आहे आणि आंघोळ करत नाही का ग म्हातारे?
आम्ही बघितलंय, हे माहिती.
अगं तुमची दोन्ही नेत्र आहेत पापे, काढून टाका आणि ते.
हा हा.